नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली आणि या घटनेला आता तब्बल पस्तीस दिवस उलटून गेलेले आहेत. यातील काही आरोपी अटक झाले, मात्र एक आरोपी अद्यापही फरार आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला, मात्र वाल्मिक कराडवर तीनशे दोनचा गुन्हाही दाखल करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थ मागच्या काही दिवसांपासून करत आहेत. या व इतर मागण्यांसाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिनांक चौदा जानेवारी रोजी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला. एवढेच नव्हे तर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी टावर आंदोलन पुकारले. पोलीस अलर्ट मोडवर आली, मात्र सोमवारी सकाळीच धनंजय देशमुख आणि मस्साजोगचे काही ग्रामस्थ पाण्याच्या टाकीवर चढले आणि आंदोलनाला सुरुवात झाली. सदरील आंदोलनाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नवनीत कावत त्या ठिकाणी दाखल झाले. एवढेच नव्हे तर मनोज जरांगे पाटील हेही मस्साजोग येथे आले आणि पाण्याच्या टाकीवर चढून जे आंदोलन सुरू केलं होतं त्या ग्रामस्थांची आणि धनंजय देशमुखची त्यांनी समजूत काढली आणि तब्बल चार तासानंतर धनंजय देशमुख आणि ग्रामस्थ पाण्याच्या टाकीवरून खाली उतरले. मात्र आतापर्यंत काय तपास झालेला आहे याची सविस्तर माहिती मिळावी ही मागणी जोर धरत असतानाच सोमवारी सायंकाळी एस आय टी आणि सी आय डीचे अधिकारी केजच्या विश्रामगृहावर दाखल झाले आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला त्या ठिकाणी बोलावून घेतले. बराच वेळ त्या ठिकाणी चर्चा झाली आणि उद्या अर्थात मंगळवारी एस आय टीचे प्रमुख यांची ते भेट घेणार आहेत आणि त्यांच्याकडून समाधानकारक जर माहिती मिळाली तर दिनांक चौदा जानेवारीचे आंदोलन करायचे की नाही हे ग्रामस्थांशी चर्चा करून ठरवण्यात येणार आहे. मात्र दिनांक चौदा जानेवारी रोजी जे हे आंदोलन पुकारले होते ते तूर्त एक दिवसासाठी स्थगित करण्यात आलेले आहे. यातील जो काही तपास आहे त्याबाबत सविस्तर माहिती मिळावी असे ग्रामस्थ या ठिकाणी अगदी आक्रमक आहेत आणि एस आय टी आणि सी आय डीच्या अधिकाऱ्याबरोबर विश्रामगृहावर चर्चा झाल्यानंतर धनंजय देशमुख यांनी जी काही प्रतिक्रिया दिली ती आपण या ठिकाणी ऐकूयात.
देशमुख आहे.
अ, <clears throat> मी आणि गावकरी आमचे जे शिष्टमंडळ आहे गावातलं, सी आय डीचे अधिकारी जे आहेत पाटील साहेब, गुजर साहेब, नवीन पाटील मॅडम ज्यांच्याकडं हा तपास आहे आणि बाकी काही जे आहेत त्यांना भेटलो आम्ही.
हं. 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 हं.
अ, उद्या दुपारून तेली साहेबांचा इथं म्हणजे त्यांच्याशी भेटणार आहेत. तुम्ही बघताय की तेली साहेब काही येऊ शकले नाही, बाहेर आहेत ते, उद्या तीन वाजेपर्यंत येणार आहेत.
हं.
त्याच्यामुळं आम्हाला जो पाहिजे अ, म्हणजे आम्हाला जी माहिती पाहिजे, आता सी आय डीकडे तपास कधी आलेला आहे, कुठं कुणाकडून, पोलीस स्टेशनकडून, हां, तो आता अ, तेली साहेब जे आहेत तो त्यांच्याकडे तपास आहे की म्हणजे त्यांच्याकडे कुठला तपास वर्ग करण्यात आलेला होता, म्हणजे जी आम्हाला माहिती पाहिजे होती ती आम्हाला आत्ता भेटलेली नाही.
हं. हो. कॅमेरा. हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
त्यांनी खात्री एवढी दिलेली आहे की तपास योग्य दिशेनं आहे, तपासामध्ये कुठंही कसर नाही आणि आमच्यावर म्हणजे जे चालू आहे सगळं.
हं. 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 हं.
आणि मी नेहमी बोलतो बोलत होतो त्याप्रमाणेच की बाबा आमचा खरंच सगळ्यांवर विश्वास आहे. त्याचं कारण असं आहे की अं, सगळे काम करतायत व्यवस्थित. फक्त आमचं अं, आजचा पण प्रश्न काय आहे की आता मी स्पष्ट करतो ते की आत्ता देखील आम्हाला असं कुठली गोष्ट समजली नाही की काय चालू आहे.
हं. हं. बरं.
मग ज्यावेळेस तेली साहेब येतील त्यावेळेस आम्हाला उद्या समजेल की काय कुठपर्यंत कसा तपास आहे आणि जे आमच्या काही रिक्वायरमेंट होत्या ज्या की त्यांना माहीत नव्हत्या त्या मी सगळ्या त्यांना लेखी स्वरूपात दिल्या की म्हणजे तपासामध्ये काय काय पाहिजे होतं किंवा तुमच्याकडे आलंय का नाही, तर ते मी त्यांना देऊन टाकलं.
हं. हं. उद्या जे काय आंदोलन तुम्ही पुकारलेलं आहे म्हणजे गावकऱ्यांनी, ते होणार आहे?
हां, मी गावकऱ्यांना विनंती केली की समजा आंदोलन आपण
हां.
हो दादा, हात आत घ्या ना तुम्ही.
सकाळी तुम्ही करताना चालू, तेली साहेब आले तर मग त्याच गावकऱ्यांना इथं कसं बोलणार आपण, काय करणार, म्हणून अं, सगळ्यांना विचारात घेऊन उद्याचं जे आंदोलन आहे सकाळचं गावकऱ्यांचं, त्यांना मी सांगितलं की उद्याच्या दिवसापुरतं तुम्ही एक दिवस पोस्टपोन करा, मग उद्या आपल्याला प्रॉपर माहिती भेटेल सगळी
हो दादा, हात आत घ्या ना. भूमीचे.
हं.
आणि मग अं, माहिती भेटल्यानंतर मग पुढचा निर्णय गावकरी घेतील आणि मी पण तुम्हाला स्पष्ट करेन.
म्हणजे जी आता तुमची चर्चा झाली दीड तास जवळपास, त्यात समाधान वगैरे?
दीड तास चर्चा नाही, आम्ही अं, जे बोललो त्यांना ते जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिटात आमचं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं अं, काय होतंय, सगळ्या गोष्टी तेच ते मुद्दे आहेत सगळे, आणि आमचा प्रमुख मुद्दा कुठला आहे की पहिल्या चार दिवसातला आठ दिवसातला जो तपास आहे ते तुमच्याकडे प्रॉपर आलेला आहे का, आणि मग ते तेली साहेबांकडं त्या गोष्टी सगळ्या आहेत, ते उद्या येतील, आमचं आम्हाला बोलवतील, ह्याच पद्धतीने आम्ही येऊ. आणि एवढंच सांगतो,
तुम्ही मागण्या काय काय केल्या?
आम्हाला विश्वास देत आहेत की तपास चांगल्या पद्धतीने चालू आहे, कुठंही कुणाला कुठं सोडलं जाणार नाही. जे आरोपी आहेत, जे कटकारस्थान करणारे आहेत, त्यांना कुणालाही सोडलं जा म्हणजे सोडणं सोडलं जाणार नाही. आणि त्याच म्हणजे त्याच गोष्टीवर आम्ही पण पुढं करतो आमचं.
पण तुम्ही सकाळी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांशी तुमचं बोलणं झालं, नेमकं काय होतं? मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन नाही झालं?
नाही झालं बोलणं माझं. नाही, माझे मुख्यमंत्री त्यांनी पोलीस अधीक्षक आणि सी I डीच्या ऑफिसरला फोन केला.
पोलीस अधीक्षकांना पण जे दुप सकाळी आंदोलन झालं त्याचे परिणाम असे काही झाले का की राज्य सरकार असेल, कोणीतरी बोललं असेल?
तुम्हाला आज बोलवलं
त्यांनी फोन केला ना मुख्यमंत्री साहेबांना, सी I डीच्या ऑफिसरांना फोन केला आणि एस पी साहेबांना फोन केला. मग त्यांना त्यांनी सांगितलं असेल की काय तपास आहे, म्हणजे काय माहिती करून द्यायची कुटुंबाला वगैरे. आणि उद्या त्यांनी साहेब ते आम्हाला माहिती देतील.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील तुम्हाला बोलणार होते.
तुमच्या मागण्या काय केल्या तुम्ही? धनंजय, मागण्या काय केल्या तुम्ही?
बोलणं झालं का?
हा, उपमुख्यमंत्री बोलणार होते, पण ते गावाकडे असल्यामुळे त्यांना रेंज नव्हती. तुम्ही होता, ज्या गोष्टी तिथं होतात ते तुम्ही त्याचे सगळे माहीत असते तुम्हाला.
हा, काय
काय मागण्या?
लेखी म्हणजे असं काही निवेदन वगैरे नाही. काही गोष्टी आहेत किंवा ज्या तुमच्याकडे असतील किंवा नसतील, पण आमच्याकडे आहेत, त्याच्यात तुम्ही तपास करा. त्यांना थोडं
नेमकं काय मागण्या?
तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? काय
पुरावे नाहीत, काहीच नाही. चर्चा केली आम्ही की हे एखादी गोष्ट त्याच्यातनं नजर चुकीनं
आहे ते सांगा, जे नजर चुकीनं तपास.
समजा तुम्ही ह्या व्यक्तीला पण एखाद्या विशिष्ट फोन आला होता, त्याची तपासणी झाली होती, अशा काही गोष्टी बोललो मी, त्या पण स्पष्टीकरण देतो मी नंतर.
आतापर्यंतच्या तपासावरती तुम्ही समाधानी आहात?
आता उद्या तेली साहेबांना ज्यावेळेस आम्ही बोलू त्यावेळेस आम्ही ते स्पष्टीकरण.
Thank you.